महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या धनंजय मुंडे आणि बीडची चर्चा सर्वत्र बघायला मिळते. santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik कराडचा सहभाग समोर आला आणि कुठेतरी हे प्रकरण धनंजय मुंडेंपर्यंत पोहोचू शकतं या चर्चांना बळ मिळालं. मुंडे विरोधकांनीही या प्रकरणाला चांगलाच रंग दिला आणि धनंजय मुंडे आणि walmik karad यांची बीडमधील एकाधिकारशाही समोर आणली. धनंजय मुंडे हेच वाल्मिक कराडचा आका असून बीडमध्ये मोठ्या प्रमाणात खंडणीचा व्यापार चालतो हे नरेटिव्ह विरोधकांनी सेट केलं. परिणामी धनंजय मुंडेंचं नाव आपोआपच डॅमेज झालं. santosh deshmukh हत्या प्रकरणात अजून तरी धनंजय मुंडेंचा थेट असा संबंध आला नसला तरी धनुभाऊला मंत्रिपद गमवावं लागलं. त्यातच आता शरद पवारांनीही नाव न घेता धनंजय मुंडेंच्या काळात बीडमध्ये सत्तेचा गैरवापर कसा झाला याबाबत पहिल्यांदाच भाष्य केलं. परंतु सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी मात्र बीडमधील एकूण परिस्थितीला शरद पवारच जबाबदार धरले. ज्या लोकांमुळे जे आज बीडची परिस्थिती झाली ती गंभीर झाली आहे, हे लोक तुमच्या तालमीत मोठे झाले असं म्हणत anjali damania यांनी पवारांवरच उलटा गेम धरलाय. anjali damania यांनी शरद पवारांवर टीका केल्यामुळं खळबळ उडणं तर साहजिकच, पण शरद पवारांनीच धनंजय मुंडेंच्या राजकारणाला आणि बीडमधील वर्चस्वाला बळ दिलं या चर्चा अनेक दिवसापासून सुरू आहेत. त्यामुळं या चर्चात किती तथ्य आहे? शरद पवारांनीच धनंजय मुंडेंना मोठं केलं का आणि केलं असेल तर ते नेमकं कसं, हे सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर आज शरद पवारांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी बीडमधील एकूण परिस्थितीवर भाष्य करताना त्यांनी नाव न घेता धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. बीड जिल्ह्याची आज जी अवस्था झाली आहे ती कधीही नव्हती. बीड जिल्हा सर्वसमावेश असल्याचा माझा अनुभव आहे. माझे सहा सहा सदस्य आमदार म्हणून निवडून आले आहेत. सामंजस्य वातावरण आहे. पण काही लोकांनी सत्तेचा गैरवापर सुरू केला, त्याचेच दुष्परिणाम बीड जिल्ह्यात उमटल्याचं दिसतंय. परंतु राज्य सरकारनं कोण आहे याचा विचार न करता कायदा हातात घेणारे, वातावरण खराब करणारे अशांचा संबंध सक्त धरून आखण्याची गरज आहे, असं शरद पवारांनी म्हटलं. शरद पवारांनी यावेळी कोणाचं नाव घेतलं नसलं तरी त्यांच्या बोलण्याचा रोख हा धनंजय मुंडेंवर होता हे स्पष्ट होतं. पवारांच्या या विधानानंतर anjali damania यांनी या सगळ्याला पवारच जबाबदार असल्याचं ठरवलंय. एकट्या पंकजा मुंडे सोडल्या तर धनंजय मुंडे असो, संदीप क्षीरसागर असो, suresh dhas असो किंवा आधीचे जयंत क्षीरसागर असो, बजरंग सोनवणे असो, हे सगळेच्या सगळे लोक शरद पवारांच्या तालमीत वाढलेत. हे सगळे लोक शरद पवारांच्या गटात होते, त्यांच्या तालमीत हे मोठे झालेत. बीडची स्थिती गंभीर आहे असं शरद पवार म्हणत असतील तर या सगळ्या गंभीर लोकांना मोठं करण्यामागं तुमचाच हातभार आहे असा आरोप anjali damania यांनी केला आहे. त्यामुळे खरंच शरद पवारांनी धनंजय मुंडेंना मोठं केलं का? मुंडेंचं वर्चस्ववादी राजकारण शरद पवारांच्या आशीर्वादानं सुरू होतं का? तर गोपीनाथ मुंडे यांच्या राजकारणाला शह देण्यासाठी शरद पवारांनीच त्यांच्याच पुतण्या असलेल्या धनंजय मुंडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घडवून आणला. अगदी कमी काळात धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीतील नेते म्हणून ओळखले जाऊ लागले.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांचा पंकजा मुंडे यांच्या हातून पराभव झाला. मात्र तरीही शरद पवारांनी मुंडेंना बळ दिलं, त्यांना विधान परिषदेवर घेतलं. एवढंच नाही तर विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी सुद्धा धनंजय मुंडे यांच्या खांद्यावर दिली. विरोधी पक्षनेता म्हणून धनंजय मुंडेंना जो फ्री हँड देण्याची गरज होती ती देण्याचं काम सुद्धा sharad pawar आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने केलं. त्याचा फायदा मुंडेंना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत झाला. दोन हजार एकोणीसला राज्यात महायुतीला अनुकूल वातावरण असून सुद्धा धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडेंचा धक्कादायकरित्या पराभव केला. पुढं राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. धनंजय मुंडे यांना शरद पवारांनी महत्त्वाचं खातं दिलं. एवढंच नाही तर बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सुद्धा मुंडेंच्या खांद्यावर दिली. महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री असताना धनंजय मुंडेंवर त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी अनेक गंभीर आरोप केले होते. त्यावेळी मुंडेंच्या राजीनाम्यासाठी विरोधकांनी अक्षरशः रान उठवलं होतं, पण शरद पवारांनी त्यांचा राजीनामा घेतला नव्हता. सांगायचं तात्पर्य हेच की पक्षाकडून जे बळ देण्याची गरज होती ते सर्व काही धनंजय मुंडेंना शरद पवारांच्या आशीर्वादानं मिळालं. मात्र दुसरीकडे अशाही चर्चा सुरू असतात की धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या गोटातील आणि अत्यंत विश्वासू असल्यामुळं अजित पवारांच्या माध्यमातूनच त्यांनी सर्व राजकीय रसद पुरवण्यात आली. त्यामुळं एकीकडे पक्षात बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके असे मातब्बर नेते असतानाही बीडमधील राष्ट्रवादी काँग्रेसचं स्टेअरिंग धनंजय मुंडेंच्याच हातात होतं. पण अजित पवारांच्या बंडात धनंजय मुंडेंनी शरद पवारांची साथ सोडली आणि sharad pawar विरुद्ध धनंजय मुंडे या नवीन संघर्षाला सुरुवात झाली. मधल्या काळात शरद पवारांना धनंजय मुंडेंबाबत एक प्रश्न विचारला असता शरद पवारांनी थेट त्यांची लायकीच काढली. धनंजय मुंडे म्हणजे लायकी नसलेला माणूस, त्यांना कशा कशातून बाहेर काढलं हे जर मी सांगितलं तर त्यांना बाहेर फिरणं मुश्किल होईल. एकंदरीत त्यांनी केलेले उद्योग आणि इतर गोष्टींबाबत मी आत्ता बोलू इच्छित नाहीये. एका लहान कुटुंबातला उदयोन्मुख तरुण नेता म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती तरीही मी त्यांना जबाबदारी दिली. हे सगळं माहीत असतानाही ते माझ्यावर व्यक्तिगत हल्ले करू लागलेत, माझ्या कुटुंबावर हल्ले करू लागलेत. मी त्यांच्याबाबत आज जे बोललो ते शेवटचं, यापुढं बोलणार नाही असं शरद पवारांनी म्हटलं होतं. इथंही त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की मी धनंजय मुंडेंना कशाकशातून बाहेर काढलं. याचाच अर्थ असा की ज्या मुंडेंवर आज टीकेची झोड उठते, बीडमधील गुंडागर्दी, अपहरणाच्या घटना, खुनी हल्ले यामुळे टार्गेट केलं जातंय, त्याच धनंजय मुंडेंवर एकेकाळी शरद पवारांचाच वरदहस्त होता. ही गोष्टही तितकीच खरी आहे. त्याचाच दाखला देत anjali damania यांनी शरद पवारांवर हल्ला केला. बाकी शरद पवारांशिवाय गोपीनाथ मुंडे, ajit pawar आणि आत्ताच्या घडीला देवेंद्र फडणवीस हे सुद्धा धनुभाऊंच्या राजकारणाला बळ देत आहेत. ही बाब सुद्धा तितकीच बरोबर आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? धनंजय मुंडे यांचं आजवरचं राजकारण बघता शरद पवारांनीच धनंजय मुंडेंना मोठं केलं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.